सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
जरांगे व विखे यांच्यावर टीका केली आहे आणि त्यासोबत आपण जात गणनेची एकमुखी मागणी केली आहे, काय सांगा आपल्या
होय, बरोबर आहे की आम्ही जात गणनेची मागणी मी आज करीत नाही. गेली 35 वर्ष मी जात गणनेची मागणी संपूर्ण देशामध्ये करतोय. ती रामलीला मैदानावर दिल्लीमध्ये केली, ती पटनाच्या बिहारच्या पटनाच्या गांधी मैदानावर केली, सगळीकडे करत आलो की जात गणना करा. आणि शेवटी 2011ला जी दशवार्षिक जनगणना होणार होती त्यावेळेला आम्ही समता परिषद सुप्रीम कोर्टात गेलो आणि सांगितलं की पुढे होणाऱ्या जनगणनेमध्ये जात गणना करा असं केंद्र सरकारला सांगा. सुप्रीम कोर्टाने त्यांना नोटीस दिली भारत सरकारला. मग समीर भुजबळ जे खासदार होते त्यांना सांगितलं तू आता लोकसभेमध्ये उभा राहा. लोकसभेत ते उभे राहिल्याबरोबर गोपीनाथराव मुंडे जे आहेत ताबडतोब तिथे आले त्यांना आणि त्यांना घेऊन ते सगळ्या नेत्यांकडे गेले आणि सगळे मग तिथले जे लालू प्रसाद यादव, शरद यादव असेल, मायावती असेल, काँग्रेसचे काही OBCचे लीडर, सगळे 100 लोक उभे राहिले, मागणी केली. काँग्रेसचे प्रणब मुखर्जी आले, त्यांनी सांगितलं आम्ही जात गणना करू. ती जात गणना जे सेन्सस कमिशनर जे आहे, जे दशवार्षिक जनगणना करतात, त्यांच्याकडून त्यांनी नाही केली. ती केली प्रत्येक राज्याला सांगितलं तुम्ही वेगवेगळी करा, गावातली ज्या ग्रामविकास खात्याने करा, शहरातली ज्या नगरविकास खात्याने करा. आणि त्याच्यामध्ये आम्ही सगळे फसलो. आणि मग प्रत्येक वेळा आम्ही गेलो, काही मागितलं की कोर्ट म्हणतं की तुमची लोकसंख्या किती, तुमचा एम्पिरिकल डाटा काय आहे. सुमित्राताई महाजन ज्या लोकसभेच्या सदस्य होत्या, अध्यक्ष व्हायच्या अगोदर BJPच्या 16 खासदारांच्या कमिटी त्यांच्या अंडर होती. त्यांनी अभ्यास केला आणि सांगितलं की यांना या OBCला आपण जसं दलितांना, आदिवासींना भारत सरकारकडून मदत देतो तशी दिली पाहिजे, पण डाटा नाही, तो डाटा द्या. त्यांनी सेन्सस कमिशनरला सांगितलं, काही झालं नाही. मनमोहन सिंग कमिटी आले, पवार साहेब, चिदंबरम त्या कमिटीमध्ये होते. तसंच झालं नेमकं परत की आम्हाला सुद्धा वाटतं की त्यांना द्यायला पाहिजे, परंतु डाटा नाही. सेन्सस कमिशनरने तो डाटा गोळा करावा आणि ते करतच नव्हते. आणि झालं तर झालं, आम्हाला फस. आणि मग आज आम्हाला आनंद हा आहे की आता जे प्रधानमंत्री महोदय modi साहेबांनी जाहीर केलं की आम्ही जात गणना करू, आणि आमची ती अपेक्षा आहे. कारण हो जाऊ, कारण प्रत्येक वेळेला आम्हाला का कोर्टामध्ये जावं लागतं, प्रत्येक वेळेला आम्हाला का भांडावं लागतं, म्हणून म्हटलं जात गणना.
सर, अनेक मंत्री OBC समाजाचे आहेत, परंतु ते राजकीय लाभ घेतात आणि तेवढ्या आक्रमकतेने OBCसाठी लढत नाही आहे.
मग त्याचं उत्तर मी काय देऊ, त्याचं उत्तर त्यांना तुम्ही द्या, त्यांना विचारा ना ते का लढत नाही. ते लढत नाही याचं कारण मला जे वाटतं मी ते तुम्हाला सांगतो.
कारण जसं दलितांसाठी राखीव मतदारसंघ आहे, आदिवासींसाठी राखीव मतदारसंघ आहे, तसं ओबीसीसाठी राखीव मतदारसंघ नाही. त्यामुळे आम्ही ओबीसीचे जे उमेदवार आहोत, साळी, माळी, कोळी, तेली, तांबोळी, वंजारी, धनगर जे काय असतील ते ओपनमध्ये आम्ही उभा राहतो आणि ओपनमध्ये आम्हाला मराठा समाजाची सुद्धा मतं हवी असतात आणि ती आम्हाला मिळणार नाही पुढं आणि ते आम्हाला पाडतील म्हणून कदाचित ही मंडळी गप्प बसतात. हा इथे पण प्रयोग झाला ना, 2 दिवस हे जरांगे इथे येऊन बसले काय, आणि आमची जे जीवाभावाची माणसं ज्यांना पाणी दिलं, सगळं दिलं, ते सुद्धा मराठ्याची ज्या त्यांनी डोक्यात राग घातली आणि आमच्या विरुद्ध गेले. मताधिक्य माझं बरंचसं कमी झालं, पण इतर सगळ्यांनी सावरल्यामुळे मी निवडून आलो. त्यामुळे ते सगळे घाबरतात की बा हे असं झालं तर, म्हणून कदाचित ते बोलत नसतील.
सर, जरांगेने का तरी सत्तेत असताना तुम्हाला संघर्ष करावा लागतो, इतके मोठे आंदोलन उभारावे लागतात, सरकार तुमचं ऐकत का नाही?
तुम्हाला सुद्धा संघर्ष करावा लागतो तुमच्या धंद्यामध्ये, काही ना काहीतरी निर्माण होतंच. तसं इथे सुद्धा काही निर्माण झालं असेल तर हा संघर्ष माझ्या पाचवीला आयुष्यभर पुसलेला आहे. 57-58 वर्ष झाली राजकारणामध्ये. 70 सालात कधी मी नगरसेवक झालो, पंचायत आमदार, महापौर झालो, तेव्हापासून लढतोच आहे ना. तर हा संघर्ष सगळीकडे असतो. कारण एक सामाजिक राजकारण हे वेगळं आहे, पण समाजाचे जेव्हा प्रश्न असतात आणि लहान समाजाची माणसं जेव्हा लढत असतात त्यावेळेला त्यांच्या वाट्याला संघर्ष येतो. छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा त्यावेळेला तुम्ही लहान समाजाचे आहात म्हणून तुमचा राज्याभिषेक करता येणार नाही म्हणून सांगण्यात आलं. त्यावेळेला गागाभट्टाला यावं लागलं. महात्मा ज्योतिराव फुल्यांना ह्या संघर्षाला तोंड द्यावंच लागलं. छत्रपती शाहू महाराजांना तो पण किस्सा तुम्हाला माहिती आहे, वेदोक्त आणि पुराणोक्त, त्यांना सुद्धा संघर्ष करावा लागला. आणि बाबासाहेब आंबेडकरांना, हो त्यांना तर वर्गाच्या बाहेर बसलो आणि एवढं करून सयाजीराव गायकवाडांनी त्यांना पाठवलं फॉरेनला, तिथून ते आले बॅरिस्टर होऊन, तरी सुद्धा त्यांच्या कचेरीत कामाला लागल्यानंतर तो तिथला एखादा जो शिपाई असायचा तो ती फाईल अशी फेकायचा त्यांच्या अंगावर. शेवटी बाबासाहेबांनी सोडलं, ती नोकरी सोडली. आणि जेव्हा संधी मिळाली त्यावेळेला त्या संविधानामध्ये या सगळ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न त्यांनी केला.
सरकारकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे, म्हणजे काय सरकारने आता?
सरकार.